उद्या पुसेगावचं हिंदकेसरीचं मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये सबंध महाराष्ट्रातून सगळे टॉपचे बैल त्या ठिकाणी येतील. एक दोन पैरे समजलेत, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा, हे हा पैरा फिक्स शंभर टक्के फिक्स आहे. आणि एक दुसरा पैरा या बैलगाडा क्षेत्रातील बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला साखरवाडीकरांचा जो आत्ता सध्या फॉर्ममध्ये चाललेला आहे. कोणत्याही बैलाला असू द्या, कोणत्याही टॉपची गाडी असू द्या, त्या टॉपच्या गाडीला हरवण्याची धमक या बावऱ्यामध्ये आहे. आणि नक्कीच मथुर तर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, त्याचा इतिहास सांगायची गरज नाही. या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा नामांकित नंदी मथुर एक हजार एक आणि बावऱ्या साखरवाडीकरांचा ही जोडी पळताना दिसेल आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये. बकासूरचा पैरा अजूनही कुणालाच काय ह्या कानाचं या कानाला सुद्धा माहीत नाही नक्की कोण आहे बकासूरचा पैरा, कारण की संबंध महाराष्ट्राला एक बकासूरच्या पैऱ्याची एक उत्सुकता असते की बाबा बकासूरचा पैरा कोण आहे, कोण असेल बकासूरचा पैरा. कारण की एवढी सोपी गोष्ट नाही आहे. हिंट जरी मिळाली असती, एक हिंट आपण म्हणतो, हिंट जरी मिळाली असले तरीही ती काय काय समजत नाही बकासूरच्या पैऱ्याचं. नक्कीच खूप जणांचे प्रश्न होते, ते नक्कीच त्याचं उत्तर आपण देऊयाच. बकासूर कोणासोबत? बकासूर आज संध्याकाळी त्या मैदानात कुठेतरी जवळ आसपास थांबेल, स्टे करेल. तिथे ओळखीचे कोण असतील तिथं आपले सगळ्या म्हणजे बकासूरच्या मालकांच्या ओळखीचे कोण असतील तिथं संध्याकाळी थांबेल येऊन आणि सकाळी मैदानामध्ये येईल. आणि बघूया बकासूरच्या पैराचा एक कुणाला अंदाज लागत नाही, परंतु आपण थोडं थोडासा अंदाज तरी लावू शकतो ना, जरी माहीत नसेल परंतु अंदाज लावू शकतो कोण असेल बकासूरचा पैरा. बकासूरचा पैऱ्याचं नाव हे जोडलं जातंय कंदूरचा राजासोबत उर्मिलाताई यांचा, आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतो तो राजा कंदूरचा. बघूया, हे सुद्धा नाव जोडलं जातंय. त्यांचाच जो अर्जुन नावाचा बैल आहे, मथुराताई मथुरा फार्म यांचा, सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा जो अर्जुन आहे तो सुद्धा बकासूरसोबत दिसू शकतो. नक्कीच बघूया आणखीन काय असे पैरे आहेत बकासूरसोबत नाव जोडणारे. आता नक्कीच महिब्याचं नावसुद्धा घेतलं जातंय. सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा जो महिब्या आहे, रुस्तम हिंदकेसरी महिब्या, याचं नावसुद्धा घेतलं जातंय. नक्की हा सुद्धा बैल पळेल का बकासूरसोबत? कारण की बकासूरचा एक अंदाज एक बांधू शकतोय, फिक्स म्हणू शकत नाहीये. त्या बैलाचा पैरा खरंच काय कळत नाही, कुणालाच कळत नाही, कुणी काही सांगतं. अगदी मी तुम्हाला सांगतो, मी सुद्धा एक अंदाजच सांगतो, शेवटी मला बी काय माहीत नसणार आहे, मी का अंदाज सांगतोय, उगीच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही. कारण की आता आपण काय झाले, मैदानामध्ये जाऊन सगळ्या व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु काय झालं, आज दुपारी लाईव्ह लॉट काढणार आहेत. लाईव्ह लॉट काढल्यानंतर तुम्हाला सांगणार अपडेट की कोणत्या, आता चिठ्ठी समजा चिठ्ठीवरच खेळायचं काय कळणार नाही, परंतु असो बाकीचे काही असो, कोणता बैल कोणत्या गटात पळेल याची सुद्धा आता व्हिडिओ येईल का नाही कारण की सांगू शकत नाही. आता इथून पुढे आपण मैदानामध्येच दिसू. नक्कीच आपला जो दुसरा चॅनेल आहे तिथं अपडेट मिळेल तुम्हाला बाकीची. परंतु आता कसं आहे, बस फक्त आता मैदान आणि मुलाखत एवढंच काम राहील. आणि नक्कीच काल मैदानात तुम्ही बघितलं, पुसेगावच्या मैदानामध्ये मी गेलेलो. थोडीशी प्रथमच मी मैदानामध्ये गेलो बरं का, थोडंसं समजून घ्या, माझ्याकडून थोडीशी गडबड होते बोलताना, त्याच्यामुळे थोडीशी आणि काय होते थोडेसे काही माझ्याकडून पण चुकतंय, तुम्हीसुद्धा समजून घ्या. नक्कीच याच्यावरती आपण थोडासा अभ्यास करूया, थोडं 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 step by step by step by जाऊया आपण. आणि नक्कीच एवढे मोठं यूट्यूबर आहेत आपल्या बैलगाडा क्षेत्रातील, सँडी यादव सर असतील, तुषार सर असतील, देवदत्त मोरे सर असतील, बाकीचे जेवढे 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 आहेत यूट्यूबर त्यांचा आपण आदर्श घेतोय, त्यांच्याकडूनच आपण शिकतोय कसे बोलतात ते, कसे प्रश्न विचारतात. नक्कीच त्यांचा त्यांच्या आशीर्वादाने आपण बघूया कसं जमतंय का आपल्याला पुसेगावचं मैदान हँडल करायला. जमणार नाही असं वाटतंय मला, पण बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांनाच देतोय पुसेगावच्या मैदानामध्ये. नक्कीच नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा बकासुरचा पायरा मी तुम्हाला सांगितला, महिब्या, कंदूरचा राजा, अर्जुन या तिघांच्या सोबत नाव जोडलं जातंय. आणि कुणाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.